दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प police स्टेशन हद्दीत मध्यरात्री धक्कादायक घटना घडली आहे. सिलेक्शन कॉर्नर दुकानासमोरच्या रस्त्यावर 3 जणांनी चालक संतोष राजेंद्र जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. 23 मार्च रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आहे. फिर्यादी संतोष जाधव यांच्याकडे आरोपींनी पैशांची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिल्याने आरोपी योगेश सुनील जाधव, ऋषिकेश दिनेश लोखंडे आणि यश विकास मोरे या तिघांनी मिळून संतोष जाधव यांच्यावर हल्ला केला. या दरम्यान आरोपींनी त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करत त्यांच्या खिशातील ३,६०० रुपयांची रोख रक्कम काढून घेतली. इतकंच नाही तर आरोपींनी हातात कोयता घेऊन नाचवत परिसरात दहशत माजवली. घटनेनंतर संतोष जाधव गंभीर जखमी झाले असून देवळाली कॅम्प पोलिसांनी या तिघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यानंतर वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख थेट रस्त्यावर उतरले आणि दहशत माजवून भाईगिरी करणाऱ्यांच्या काही तासातच मुसक्या आवळल्या. भारतीय न्यायसंहिता कलम 109, 309, 115, 352, 351 तसेच मकोका अधिनियम कलम 37 आणि 335 अंतर्गत कारवाई सुरू करण्यात आली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.